नमस्कार, Pallavi's Marathi Kitchen तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहूयात मस्त जाळीदार गुबगुबीत उपवासाचा मुलबागल डोसा कसा बनवायचा. आता यासाठी साबुदाणा आणि वरई रात्रभर भिजत ठेवायची सुद्धा गरज लागत नाही. महत्त्वाचं म्हणजे इनो किंवा सोडा न वापरता मस्त जाळीदार हे डोसे बनवून तयार होतात. यामध्ये साबुदाणा असून सुद्धा अजिबात हे डोसे वातड होत नाहीत. थंड झाल्यानंतर सुद्धा अगदी मऊ राहतात. चवीला इतके छान बनतात की हे डोसे खाण्यासाठी तुम्ही नक्कीच उपवास कराल. रेसिपी बनवायला सुद्धा खूप सोपी आहे आणि उपवासाच्या दिवशी अगदी पोटभरीचा पदार्थ बनून तयार होतो. चला तर मग रेसिपी पाहूया. तर रात्रभर साबुदाणा आणि वरई न भिजवता फक्त एक तासभर हे आपल्याला भिजवून घ्यायचे. इथे मी पाव कप म्हणजे या कपने पाव कप साबुदाणा भिजत ठेवलेला होता. एका तासानंतर तुम्ही पाहू शकता साबुदाण्याने पाणी शोषून घेतलेलं आहे, व्यवस्थित तो मऊ झालेला आहे. बोटाने तोडल्यानंतर पटकन तो तुटतोय. यासोबतच एक कप वरई सुद्धा स्वच्छ धुवून एक तास भिजवून घेतलेली आहे. एका तासामध्ये या दोन्ही गोष्टी व्यवस्थित भिजल्या जातात. साबुदाणा सुद्धा चांगला मऊ होतो आणि वरई सुद्धा फुलली जाते. आता या दोन्ही गोष्टी तुम्ही रात्रभर सुद्धा भिजवून घेऊ शकता, पण घाईच्या वेळी एक तास भिजवून घ्यायचं. मिक्सरच्या भांड्यामध्ये साबुदाणा काढून घेतला, वरईतलं सुद्धा पाणी सगळं काढून घेतलं आणि वरई सुद्धा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतली. एक कप वरई वापरलेली आहे आणि फक्त पाव कप साबुदाणा वापरलेला आहे. साबुदाण्याचं प्रमाण कमी असल्यामुळे डोसे पचायला सुद्धा हलके बनतात आणि वातड होत नाहीत. पटकन बनणारे हे डोसे आहेत, त्यामुळे पीठ लवकर आंबण्यासाठी यामध्ये आपण ताक वापरायचंय. ताकाऐवजी दही सुद्धा वापरू शकता. तर इथे मी अर्ध्या कपला थोडंसं कमी ताक घेतलेलं आहे. थोडं थोडं यामध्ये ताक घालून मिक्सरला हे फिरवून घ्यायचं. आता हे आपण रात्रभर भिजवून सुद्धा घेतलेलं नाही आणि फर्मेंट सुद्धा करणार नाही, पण डोसा मस्त जाळीदार बनण्यासाठी यामध्ये ताकाचा वापर केलेला आहे. तर हे पहा, साधारण या कन्सिस्टन्सीचं हे बॅटर करून घ्यायचं. ताकाचं किंवा दह्याचं प्रमाण यासाठी कमी जास्त लागू शकतं. याची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता, साधारण इतकं दाटसर हे ठेवायचंय. एका भांड्यामध्ये हे काढून घेतलं. आता यावरती झाकण ठेवून अर्धा तास तरी हे आपल्याला भिजवून घ्यायचंय. यामध्ये ताक आहे, त्यातल्या आंबटपणामुळे हे बॅटर पटकन फर्मेंट व्हायला किंवा जाळीदार बनायला खूप मदत होईल. तोपर्यंत बटाट्याची भाजी आणि चटणी सुद्धा करून घेऊयात. तर इथे मी दोन मीडियम आकाराचे बटाटे कुकरला दोन शिट्ट्या देऊन शिजवून घेतलेले आहेत. एका बटाट्याचे असे दोन भाग करून घेतले, म्हणजे शिजून थंड झाल्यानंतर त्याची साल सुद्धा काढायला खूप सोपं पडतं. साबुदाणा आणि वरईच्या एवढ्या प्रमाणात दोन बटाट्याची भाजी अगदी व्यवस्थित पुरते. कुकरला फक्त दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आणि गॅस बंद करून कुकर पूर्णपणे थंड करून घ्यायचा, म्हणजे बटाटा आतपर्यंत व्यवस्थित शिजला जातो आणि त्यामध्ये पाणी सुद्धा जास्त शिल्लक राहत नाही. आता या भाजीसाठी थोडीशी कोथिंबीर, तीन ते चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरच्या बारीक कट करून घेतलेल्या आहेत. आता उपवासाला ज्या गोष्टी तुम्ही खाता किंवा ज्या गोष्टी तुम्हाला चालतात त्याच तुम्ही वापरू शकता. कोथिंबीर, कढीपत्ता, जिरे इथे मी वापरलेले आहेत. तुम्हाला नाही वापरायचं असेल तर तशीच भाजी बनवली तरी सुद्धा चालेल. शिजलेले बटाटे आपल्याला किसून किंवा मॅश करून घ्यायचे नाहीत, तर हातानेच असे मोठे मोठे याचे तुकडे करून घ्यायचे.
बटाटे चांगले मऊ शिजलेले आहेत, त्यामुळे हातानेच त्याला बारीक करून घेता येतं. भाजी आणि चटणी बनेपर्यंत डोशाचं बॅटर सुद्धा चांगलं फर्मेंट होतं. याच्या बॅटरसाठी जर दही वापरणार असाल तर ते जास्त दिवसांचं नसावं, शक्यतो ताजं ताजंच असणारं दही यासाठी वापरायचं. भाजी बनवण्यासाठी पॅनमध्ये तीन चमचे तेल चांगलं गरम करून घेतलं. यामध्ये अर्धा चमचा जिरे आणि कढीपत्त्याची पाने घेतली. बारीक करून घेतलेली हिरवी मिरची तेलामध्ये थोडा वेळ परतून घेतली. तेलामध्ये मिरची काही सेकंद तरी व्यवस्थित परतून घ्यायची, म्हणजे भाजीमध्ये मिरचीचा फ्लेवर चांगला उतरला जातो. यामध्येच थोडीशी हळद घातलेली आहे, पुन्हा चांगलं मिक्स करून घेतलं. मागे सांगितल्याप्रमाणे उपवासाला ज्या गोष्टी तुम्हाला चालतात त्याच वापरू शकता. आता लगेचच यामध्ये शिजवून घेतलेला बटाटा घेतला आणि चांगलं हलवून घेतलं. यामध्ये चवीपुरतं मीठ घेतलं, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घेतली. स्पॅच्युलाच्या साहाय्याने पॅनमध्येच थोडंसं ही भाजी मॅश करून घ्यायची, म्हणजे सगळे फ्लेवर्स व्यवस्थित मिक्स होतात आणि भाजी सुद्धा मग चवीला चांगली लागते. गॅस बंद करून झाकण ठेवलं, फक्त पाच मिनिटे वाफ द्यायची. आता चटणी बनवण्यासाठी सुक्या लाल मिरच्या पंधरा मिनिटापूर्वी गरम पाण्यामध्ये मी भिजत ठेवलेल्या होत्या. गरम पाण्यामध्ये या भिजवून घेतल्यामुळे पटकन फुललेल्या आहेत आणि मऊ झालेल्या आहेत. मिक्सरच्या भांड्यामध्ये पाव वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. इथे मी शेंगदाणे भाजून वापरलेले नाहीत. शेंगदाणे भाजून वापरू शकता किंवा भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट वापरू शकता. भिजवून घेतलेली लाल मिरची सुद्धा यामध्ये काढून घेतलेली आहे. अर्धा चमचा जिरे घेतले, एक चमचाभर साखर घेतली, चवीपुरतं मीठ घेतलं आणि पाणी न घालता सुरुवातीला हे एक दोनदा फिरवून घेतलं. त्यानंतर मिरची भिजवलेलंच यामध्ये थोडंसं पाणी घेतलं आणि याची बारीक अशी पेस्ट करून घेतली. तर उपवासाच्या मुलबागल डोशाची ही चटणी बनवून तयार झालेली आहे. अर्धा तास झालेला आहे आणि हे बॅटर सुद्धा आता तयार आहे. तुम्ही पाहू शकता अजून हे थोडंसं दाटसर झालेलं आहे आणि अर्धा तासातच तुम्ही पाहू शकता बॅटरलाच आता जाळी सुटायला सुरुवात झालेली आहे. आता यामध्ये फक्त चवीपुरतं मीठ घालायचं आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता लगेचच हा उपवासाचा डोसा बनवायला घेऊयात. तर त्यासाठी तवा चांगला गरम करून घेतलेला आहे. थोडंसं तेल लावून घेतलं, थोडंसं पाणी शिंपडून लगेचच पुसून घेतलं. यामुळे तव्याचं टेम्परेचर थोडंसं कमी होतं आणि त्यामुळे बॅटर तव्याला चिकटून राहत नाही आणि डोसा सुद्धा जाळीदार बनतो. बॅटर पुन्हा हलवून घेतलं, एक ते दीड पळी बॅटर तव्यावरती घेतलं आणि आपण नेहमी बनवतो त्या पद्धतीने मध्यभागापासून पळी हलक्या हाताने फिरवून घ्यायची. आंबोळीसारखे जाड डोसे हवे असतील तर थोडंसं कमी पसरायचं. तर हे पहा, डोसा बनवतानाच याला मस्त जाळी सुटायला सुरुवात झालेली आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि एक साईड चांगली भाजून घ्यायची. साधारण इतक्या जाडीचा हा मी डोसा केलेला आहे आणि तुम्ही पाहू शकता मस्त याला जाळी सुटलेली आहे. अर्धा चमचा याला तूप लावून घेतलं. तुपाऐवजी शेंगदाण्याचं तेल किंवा कोणतंही तेल वापरू शकता. ब्रशच्या साहाय्याने सगळ्या बाजूनी तूप व्यवस्थित लावून घेतलं. आता बनवून घेतलेली जी चटणी आहे ना त्यातली एक चमचाभर चटणी या डोशावरती घेतली. डोशाची वरची बाजू पूर्णपणे सुकली ना की अगोदर तूप लावून घ्यायचं आणि त्यानंतर चमचाभर ही चटणी उलथाण्याच्या साहाय्याने या पद्धतीने सगळ्या बाजूंनी पसरून घ्यायची. कडेपर्यंत चटणीचा एक पातळ लेअर बनवून घ्यायचा.
वापरलेल्या लाल सुक्या मिरच्या जर जास्त तिखट असतील तर मिरचीचं प्रमाण कमी ठेवू शकता. यामध्ये आपण थोडीशी साखर सुद्धा घातलेली आहे, त्यामुळे चटणीला सुद्धा मस्त चटपटीत अशी चव येते. दोन ते तीन चमचे बटाट्याची भाजी डोशाच्या एका साईडला काढून घेतली. भाजी सुद्धा व्यवस्थित सेट करून घ्यायची. डोशाची खालची बाजू व्यवस्थित भाजली गेली ना की हा डोसा फोल्ड करून घ्यायचा. आणि हे पहा, मस्त कुरकुरीत असा हा डोसा बनवून तयार झालेला आहे. उपवासाच्या दिवशी एक जरी हा डोसा खाल्ला ना दिवसभर भूक लागल्यासारखं सुद्धा वाटणार नाही, कारण यामध्ये भाजी आहे, चटणी सुद्धा लावून घेतलेली आहे, त्यामुळे अगदी पोटभरीचा हा उपवासाचा पदार्थ बनवून तयार होतो. वरच्या बाजूला सुद्धा थोडंसं तूप लावून घेतलं. मस्त गरमागरम उपवासाचा मुलबागल डोसा बनवून तयार झालेला आहे. यामध्ये वरईचं प्रमाण जास्त वापरलेलं आहे, साबुदाण्याचं प्रमाण खूप कमी वापरलेलं आहे, त्यामुळे हे डोसे पचायला सुद्धा हलके होतात, कारण वरई पचायला खूप हलकी असते. त्यामुळे उपवासाच्या दिवशी हे डोसे खाल्ल्यानंतर पित्ताचा त्रास झाल्यासारखं सुद्धा होत नाही. शिवाय यामध्ये इनो सोडा वापरलेला नाही, रात्रभर सुद्धा हे आपण आंबवून घेतलेलं नाही, त्यामुळे पचायला तर हलका बनतोच आणि चवीला इतका छान बनतो की लहान मुलं सुद्धा खूप आवडीने खातील. बटाट्याची भाजी आणि चटणी चटपटीत असल्यामुळे मस्त मसालेदार हा डोसा बनवून तयार होईल. या सगळ्या साहित्याच्या एवढ्या प्रमाणात पाच ते सहा डोसे बनवून तयार होतील. तर या पद्धतीने सगळे डोसे बनवून घेतलेले आहेत. गरम झाल्यानंतर हे डोसे अतिशय कुरकुरीत असतात आणि थंड झाल्यानंतर अगदी आंबोळीसारखे हे मऊ बनतात. त्यामुळे वयस्कर लोक सुद्धा हा डोसा खूप आवडीने खातील, अजिबात हा वातड होत नाही. हे पहा, आतून सुद्धा याला मस्त जाळी तयार झालेली आहे. साबुदाण्याचं प्रमाण कमी असल्यामुळे एकतर पचायला हलका बनला, दुसरी गोष्ट म्हणजे थंड झाल्यानंतर चिवट किंवा वातड होत नाही. आणि यामध्ये भरपूर भाजी आहे, चटणी आहे, मस्त चटपटीत पोटभरीचा उपवासाचा पदार्थ बनून तयार झाला. साबुदाण्याचे वडे, साबुदाण्याची खिचडी तर आपण नेहमीच उपवासाला बनवतो, खातो, पण या पद्धतीने हा उपवासाचा मुलबागल घी रोस्ट डोसा नक्की बनवून पहा. एकदा याची चव तुम्हाला समजली की उपवासाला नेहमी याच पद्धतीने डोसे बनवाल. बनवायची पद्धत तुम्ही पाहिलीच, खूप सोपी आहे आणि चवीला असा की या डोशासाठी तुम्ही उपवास नक्कीच कराल. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.